देशभर हीटवेव्ह, उष्णतेची लाट सुरू आहे. भारताची सिलिकॉन व्हॅली बँगलोरमध्ये प्यायच्या पाण्याचेही वांदे आहेत. पण आम्ही विकासापासून दूर असलेली गावातली माणसं या वाहत्या नदीच्या गारगार पाण्यात पोहायला आलो. लाखो रुपये खर्च करूनही हा आनंद विकत घेता येणार नाही. आमचा इकॉनॉमिक्स ऑफ हॅपीनेस. एसी आम्हाला परवडत नसला तरी नॅचरल कुलिंग, नैसर्गिक थंडावा देणाऱ्या मातीच्या घरात आम्ही राहतो. आम्हाला तुमचे फॅन सुद्धा नको. भर दुपारी माडांच्या सावलीत बसून समुद्राकडून येणारे गार गार खारे वारे अंगावर घेताना काजूच्या ताज्या हुराकाचे दोन घोट पोटात गेले की वाऱ्याबरोबर मन कसं अलगद उडायला लागतं. कोकम, आंबे, फणस, जांभूळ, करवंद, वटा, चाफरा, तोरणा, रसाळ रानफळांचा आणि सरबतांचा आस्वाद घेत पंच ज्ञानेंद्रियांना सुखावत तृप्तीचे ढेकर देत उन्हाळा सहन नाही एन्जॉय करतो आहोत. हे आहे आमच्या गावातलं इकॉनॉमिक्स ऑफ हॅपीनेस, आनंदाचं अर्थकारण, जे पैशाने विकत घेता येणार नाही, तर त्यासाठी जल, जंगल आणि जमीन राखायला.